हॅलो, नमस्कार. हां, फौजीचं ऑपरेशन चालू आहे Vinnayak Hospital या ठिकाणी. डॉक्टर गुप्ते सर स्वतः ऑपरेशन करत आहेत. ऑपरेशन एकदम छान चालू आहे. तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता सगळेजण. बोला बोला,
हॅलो. हां, बाय बाय.
कसं वाटते सांगा ना.
हां, बरं आहे.
चांगलं चालू आहे सांगा ना.
हां, चांगलं चालू आहे. चांगलं आहे, छान आहे. हो हो, ओके.
ऑपरेशनमध्ये नातेवाईकांना टेन्शन असतं ना, बाबा पेशंट कसा आहे, कसं ऑपरेशन चाललंय. तर पेशंट एकदम शुद्धीवरती आहे. पेशंटला फक्त ऑपरेशन पुरती भुललेलं आहे. पेशंट बाहेर आणल्यानंतर इतर पेशंट सारखा छान चालणार आहे एक तासाभरात. हा, चालवणार आपण. आणि ऑपरेशनबद्दल डॉक्टर गुप्ते सर माहिती देतील. ऑपरेशन चालू आहे, गुप्ते सर बोलतील, चालू ठेवा आपण.
नमस्कार सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर गुप्ते. ऑपरेशन छान चालू आहे, एक नंबर ऑपरेशन, एक नंबर छान चालू आहे. ओके, दोन्ही पायाची शीर मोकळी केलेली आहे, उजव्या पायाची डाव्या पायाची दोन्ही पायाची शीर मोकळी केलेली आहे. ओके, ऑपरेशन छान चालू आहे, संपत आलेलं आहे. थोडा वेळाने पेशंट बाहेर काढतो. ओके, दोन्ही पायाची शीर चोकअप होती, एका साईडची डाव्या पायाची जास्त होती, उजव्या पायाची कमी होती. दोन्ही शीर मोकळी करण्यात आलेली आहे, तर भविष्यात टेन्शन नको. ओके, नातेवाईकांना सर्वांना नमस्कार आहे. नंतर बाकी नंतर बोलू आपण, ठीक आहे. बाकी आमच्या शिक्षण डॉक्टरने तुम्हाला समजावून सांगितलं आहे की पेशंट किती लवकर बरं होईल, कसं होईल. हे जगातला एकमेव हॉस्पिटल आहे जे पेशंट सोबत संवाद करून देतो.
ऑपरेशन एकदम सुंदर चालू आहे, पेशंट शुद्धीवरती आहे आणि कुठल्याही हॉस्पिटलला असा व्हिडिओ कॉल जोडून दिला जात नाही.
जगातला कुठे
जगात कुठेही असं सिस्टीम नाही आहे की तुम्हाला फोनवरती बोलणं करून दिलं जातं आहे,
पेशंट सोबत.
परंतु पेशंट कसा आहे काय आहे माहिती होण्यासाठी पेशंटसोबत आपण बोलणं करून देतो. आणि जगातलं पहिलं हॉस्पिटल आपलं असं आहे की ऑपरेशन नंतर आपण एक तासात त्यांना वेदनामुक्त चालवतो बाहेर आणल्यावर. तो मला ऑपरेशन नंतर बाहेर आणल्यानंतर तो आनंद घेता येईल, सगळेजण पाहू शकता. बोला त्यांच्याशी एक मिनिट.
आहे आहे व्यवस्थित. हो आहे. ओके, थोड्या वेळाने घेऊ बाहेर त्यांना आपण.
पहिल्यांदा ಬರೀ
ಅವರೆಲ್ಲ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೋತಾರೆ. ಕ್ವಾಲಿಟಿ ಅದೆಲ್ಲ ಇದೆಲ್ಲ ಗ್ಲುಕೋಸ್ ಬೇರೆ ಅಷ್ಟು ಬಂದ್ ಮಾಡೋದು ಚಾಲು ಮಾಡೋಲ್ಲ. ಕೈ ಹಾಕಿದ್ವಿ. ಕೈ ಬ್ಯಾನಿ.